शुभ सकाळ मंडळी, मी वंदना दहातोंडे आपल्या Rajveer daily vibes या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत. आज आहे रविवार, म्हणजे शाळेला सुट्टी. शाळेला सुट्टी असल्यामुळे दाद्याचे आज सकाळी सकाळीच माकड चाळे सुरू झालेले आहेत. तो ट्रॅक्टरवर माकडासारखा चढत आणि उतरत आहे.
परी आणि दादूच्या व्यायामला झालेली आहे सुरुवात. आज आपण बघणार आहोत त्यांचा व्यायाम.
ते सकाळी सकाळी उठल्यावर आधी दोन राऊंड रनिंगचे मारतात आणि मग नंतर बाकीची एक्सरसाइज सुरू करतात. रनिंग झाल्यावर ते करतात वॉर्मअप. त्या दोघांना व्यायाम करायची खूप आवड आहे. ते रोज व्यायाम एक खेळ म्हणून करतात. त्यांना कधीही व्यायामाचा कंटाळा येत नाही. बालवयात आपल्यावर झालेले संस्कार आपण आयुष्यभर विसरत नाही. तसेच लहान वयात आपल्या आरोग्याची काळजी घ्यायची सवय लागली म्हणजेच आयुष्यभर तिची जोपासना केली जाते. आपल्या आरोग्याची काळजी आपणच घ्यायला हवी. आरोग्य म्हणजे तरी काय असतं? आरोग्य म्हणजे आपले शरीर आणि मन व्यवस्थित आणि निरोगी असणे. आजचा काळ आहे हा स्पर्धेचा काळ. येथे सर्वजण वेगवेगळ्या धावपळीत गुंतलेले आहेत. बऱ्याच जणांना फक्त काम आणि पैसा या दोन गोष्टीच महत्त्वाच्या वाटतात आणि त्यासाठी ते आपल्या आरो आरोग्याकडे दुर्लक्ष करतात. खूप छान एक ओळ आहे, पैशाच्या मागे धावता धावता माणूस आरोग्याकडे दुर्लक्ष करतो आणि नंतर आरोग्य मिळवण्यासाठी कमवलेला सगळं पैसा खर्च करतो.
मित्रांनो, आमचा बाबा रोज सकाळी आणि संध्याकाळी आमचा व्यायाम घेतो. आमचा व्यायाम बघून बघून राजवीर पण करीत आहे. तो पण हळूहळू व्यायाम शिकत आहे. हे बघा, माझा दादू, आमचा दादू कधी बॅकलिप मारित आहे छान. त्याला व्यायामची खूप आवड आहे.
दादू नंतर आहे माझा नंबर. मला पण बॅकफ्लिप येते. आमच्या बाबांनी शिकवलेली आहे आम्हाला. मित्रांनो, तुम्ही करता का व्यायाम? तुम्ही कोणता व्यायाम करता? मला कमेंट करून सांगा. तुमचा व्यायाम तुम्हाला आवडला का? व्हिडिओला लाईक करा. माझ्यानंतर आहे राजवीरचा नंबर. पण राजवीरने आत्ताच व्यायामाला सुरुवात केलेली आहे. तो हळूहळू व्यायाम शिकत आहे. त्याला अजून बॅकफ्लिप येत नाही. बाबा त्याला शिकवत आहे. राजवीर पण चांगला प्रयत्न करीत आहे, पण त्याला वाटतं मी पडतं का. राजवीर आता लवकरच बॅकफ्लिप शिकणार आहे. मग तो आमच्यासारखा ट्रेन होईल. बॅकफ्लिप झाल्यावर आम्ही दुसऱ्या व्यायामाला सुरुवात केली. आम्ही नंतर करीत आहोत ए स्टँड. व्यायाम करता करता आम्ही खूप मजा करतो. व्यायाम करता करता राजवीरचा आणि दादूचा धिंगाणा सुरू झाला.
मंडळी, आषाढ महिना सुरू आहे आणि वातावरणात खूपसा बदल झालेला आहे. कधी अचानक आभाळ येते तर कधी ऊन पडते. कधी कधी रिमझिम पावसाला सुरुवात होते तर कधी नुसते आभाळ दाटून येते.
मग मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल असेल की हे मशीन कशाचं सुरू आहे आणि काय काम चाललेलं आहे. तर मित्रांनो, आम्ही नवीन शेड बांधलेला आहे. नवीन शेडमध्ये कोबा काम करायचं सुरू आहे.
हे बघा कसा कोबा करीत आहे. सर्वजण आपले आपले काम पटापटा करत आहे. मित्रांनो, ह्या बघा, आमच्या दादूची शाळा सुटलेली आहे. त्याची स्कूल बस आलेली आहे. मी आणि पप्पा स्कूल बसमधून आणायला गेलतो.
हा चालू मध्ये.
जय जय राम
रामकृष्ण हरी हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी जय जय राम हरी जय जय राम.
हरी जय जय राम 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 हरी जय जय राम हरी जय जय राम. सुंदर ते ध्यान उभा विटेवरी,
करकटावरी ठेवून या
तुळशी हार गळा काशी पितांबर, मकर कुंडल तळपती श्रवणी, तुका म्हणे माझी हीची सर्व सुख.
आवडे निरंतर येची ध्यान, कंठी कस्तुरपणे विराजित, पायीन श्रीमुख आवडीने,
तुळशी हार गळा काशी पितांबर,
आवडे निरंतर येची ध्यान.
देवाची द्वारी भाषण भरी.